शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
राज्यात शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा राबवण्याचा शिक्षण विभागाच्या प्रशासनाकडून हालचाली झाले सुरू. पवित्र पोर्टलमार्फत होणाऱ्या राज्यातील शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा राबवण्यात यावा आणि हा टप्पा राबवत असताना नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी एस ई बी सी, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग आणि ओ बी सी या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ तसेच दहा टक्के रिक्त पदावर देखील शिक्षक भरती करण्यात यावी, असे स्पष्ट निर्देश शिक्षण विभागाचे कक्षाधिकारी डी सी शिंदे यांनी राज्याच्या शिक्षण आयुक्तांना दिले आहेत. शिक्षण विभागाचे कक्ष अधिकारी यांनी दिलेल्या निर्देशानुसार बिंदू नामावलीतील त्रुटीबाबत सर्व जिल्हा परिषदाकडून शिक्षक भरतीच्या दहा टक्के जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या. या अनुषंगाने जिल्हा परिषदांचे नियुक्ती प्राधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बिंदू नामावली अद्ययावत असल्याबाबत तसेच त्रुटी नसल्याबाबत शहानिशा करून दहा टक्के रिक्त पदभरतीबाबत प्रमाणपत्र घेऊन दुसऱ्या टप्प्यातील भरतीमध्ये रिक्त दहा टक्के पदभरतीचा समावेश करावा. राज्यातील एस ई बी सी प्रवर्गासाठी अधिनियम दोन हजार चोवीस लागू करण्यात आला आहे. त्यानुसार नवीन येणाऱ्या जाहिरातीमध्ये एस ई बी सी या प्रवर्गाकरिता दिलेले आरक्षण विचारात घेऊन पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याबाबत सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांना सूचना देण्यात याव्यात. स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्याची संधी देण्यात यावी, असे देखील शिक्षण विभागाचे कक्ष अधिकारी यांच्याकडून स्पष्ट करण्यात आले आहे. जिल्हा परिषदांचे नियुक्ती प्राधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याबाबत कधी कारवाई होणार याकडे राज्यातील शिक्षणप्रेमीचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.